आहेत.
हा, वेट.
चौरस.
चला मग सुरुवात करूयात. आज आपली जी टेस्ट आहे, test M C Q test on geometrical shapes. Geometrical shapes वरती जी एम सी क्यूज टेस्ट आपण या ठिकाणी मांडलेली आहे ती बघूयात मग आता या ठिकाणी. तर first question is, which shape has four equal sides? चार बाजू सारख्या असणाऱ्या कोणता आकार आहे थोडक्यात? Option number B, it is square. Square चौरस.
Option number B.
येस, चौरस.
चौरस.
स्क्वेअरला काय असते की जॉमेट्रिकल शेप्समध्ये स्क्वेअर जो शेप आहे त्याला थोडक्यात त्याच्या चारही बाजू कशा असतात? सेम असतात, सारख्या असतात, इक्वल साइड्स असतात. Now next question is there, how many corners does a triangle have? Triangle म्हणजे त्रिकोण, बरोबर ना? हा त्रिकोण आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. याला किती कोन असतात? तर याला Angles किती असतात, कॉर्नर्स किती असतात?
Three.
याच्या नावातच आहे बघा, ट्राय
Option number
corners. हा, एक minute, option number A is correct answer, पण एक्सप्लेनेशन ऐका.
Option number A.
कॉर्नर्स म्हणजे काय असतं? कॉर्नर्स म्हणजे एक प्रकारचे त्याचे त्याचे काय असतात? काठ असतात, एज असतात, म्हणजे थोडक्यात त्याचे अँगल्स असतात. आता या अँगल्स मध्ये नाव आहे इथं ट्राय, ट्राय अँगल म्हणजे काय असतं?
Age.
ट्रायचा मिनिंग असतो थ्री, म्हणून मग थ्री अँगल्स असतात याला, म्हणून ऑप्शन नंबर ए त्याचं करेक्ट आन्सर आहे. Okay, next question it is there, which shape has no corners? कोणत्या आकाराला कोणतेही कोन नाहीत? म्हणजे yes, option number B circle.
Option number B. वर्तुळ.
वर्तुळाला कोणता आहे बघा, चौरस, चौरसाला चार कोन असतात, त्रिकोणाला तीन कोन असतात, रेक्टँगलला चार कोन असतात, पण वर्तुळ असा आहे त्याला कुठेही कोन दिसत नाही.
Option number B.
हे लक्षात राहू द्यायचं आहे. Okay, now next question will be there, a rectangle has how many corners? रेक्टँगल्सला किती कॉर्नर्स असतात? There are four corners to the rectangle.
Option number C.
Yes, रेक्टँगलला किती Corners असतात?
Number B. Option number C. Four.
Four corners असतात. Yes, good. Number next it is, which shape has three sides? तीन बाजू असलेला आकार कोणता? थोडक्यात आपल्याला विचारलेला आहे. तीन बाजू, तीन बाजू, this side, this side, one two three.
त्रिकोण.
तर ऑप्शन number C त्रिकोण is correct answer.
Option number C. Number C.
Good.
Yes, number next.
Number three.
Which shape has six faces? बघा आता सहा बाजू असलेला आकार कोणता असतो?
गोल.
हा,
गोल.
गोलाला सहा बाजू असतात का सांगा मला. तर आता दाखवतो मी तुम्हाला, नीट बघा, नीट पाहायचंय. हा, आकार दाखवतो आता, मग सहा बाजू मला सांगा. आकार दिसत आहे ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाच.
आता कोणता आकार तयार झालाय हा सांगा.
बॉक्स.
बॉक्स तयार झालाय म्हणजे बघा, ही एक बाजू, ही मागची पलीकडची एक बाजू, वरची एक बाजू, त्यानंतर ही एक बाजू आणि खाली एक बाजू, अशा आता किती एकूण अशा, आणि त्यानंतर खालची आणखी एक, खालच्या साईडची एक आहे, अशा सिक्स आहेत.
Box.
म्हणजे याचा अर्थ हा बॉक्स आहे म्हणजे क्यूब आहे, तर तो घन असतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. Yes, option number A.
Number
Which shape is round? कोणता आकार गोल आहे? गोल बघायचा, शोधायचा आहे. क्यूब हा गोल नाही, स्क्वेअर हा गोलक आहे, सिलेंडर गोल नसतो आणि आयत घन म्हणजेच इष्टिका चिती सुद्धा गोल नसते. Okay, number next. A cone has how many points? शिरोबंद शिरोबिंदू किती असतात त्याला?
double double
voice बंद करा, व्हॉइस बंद करा. बघा, शंकूला किती शिरोबिंदू असतात? तर शंकूला असतात, आपण पाहिलेला आहे, शंकूची आकृती बघा या पद्धतीनं पा पाहिलेली आपण. मग किती शिरोबिंदू असतात? फक्त एकच असतो, only one. Option number B.
Option number B.
Yes.
Option number B.
A cuboid has how many edges? क्युबॉइडला कडा किती असतात? एजेस म्हणजे कोपरे किती असतात? म्हणजे क्यूबला सुद्धा आणि क्युबॉइडला सुद्धा किती कोपरे असतात हे आपल्याला समजलं पाहिजे. बघा, तर क्युबॉइड म्हणजे एक प्रकारचा तो क्यूब सारखाच असतो, फक्त कसा असतो आकार त्याचा. व्हॉइस बंद करा. ज्या वेळेला मी explain करतोय ना, Explain ज्या वेळेला करतोय त्यावेळेला व्हॉइस बंद करा, म्हणजे सगळ्यांना समजू द्या की काय मला सांगायचं आहे ते.
Option B. Number two. Three.
तर बघा, लक्षात घ्यायचं आहे, फिगर काढून या ठिकाणी दाखवतो मी आता. हा एक रेक्टँगल आहे आणि पुन्हा दुसरा एक रेक्टँगल त्याच्यात असतो. म्हणजे असे दोन रेक्टँगल काढून फक्त त्यांचे जे एजेस आहेत ते जोडायचे असतात.
Option
आता काउंट करा किती झाले. One two three four nine five six seven आणि एट. आता मग या ठिकाणी किती
Option number eight.
बघा, आता नीट बघून घ्या किती आता आहेत या ठिकाणी, किती कडा आहेत किंवा किती एजेस असतात हे आपल्याला पाहू पाहायचं आहे. तर मग मला सांगा आता तुम्ही की किती क्युबॉइडला किती कडा असतात, आता तुम्ही स्वतः सांगा.
Eight. Eight.
एक
Option number C. Eight.
बघा, आता या ठिकाणी लक्षात राहू द्यायचं आहे, आपण बाजू पाहून घ्यायच्यात. त्याच्या बाजू पाहिल्या की ऑटोमॅटिक लक्षात येतंय. ही एक वरची बाजू असते, या वरच्या बाजूला किती कडा असतात, या चार कडा झाल्या. त्याच्यानंतर खालच्या साईडची एक बाजू असते सेम, त्याला किती कडा असतात, चार कडा असतात. आणि सोबतच आपण जर पाहिलं तर यामध्ये चारही बाजू म्हणजे या काय असतात, यांच्यामध्ये कंबाईन आणखी चार एजेस आपल्याला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी आपण जर व्यवस्थित ॲक्च्युअल जर बॉल पाहिला म्हणजे सॉरी क्यूब पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. म्हणून मग हे चार वरचे एक, त्यानंतर एक खालचे चार आणि त्याच्यानंतर यासोबतच म्हणजे इकडचे चार आणि म्हणजे इकडचे या चार बाजूचे पुन्हा चार, असे एकूण बारा कडा आपल्याला त्याला सांगता येतात, म्हणजे ट्वेल्व असतात. ऑप्शन नंबर सी हे त्याचं ॲन्सर आहे. ओके, त्यानंतर which three D shape is like an ice cream. Ice cream सारखा कोणता एक थ्री डी शेप असतो? आता आपल्याला माहिती तो असतो कोन, आईस्क्रीमचा कोन असतो, आपल्याला माहिती आहे, लक्षात राहू द्यायचं आहे. आता अँगल वरती काही क्वेश्चन आहेत. A right angle has,
Option number eight.
right angle मध्ये ninety degree,
Option number eight. Ninety
yes ninety degree असतात, option number A.
Ninety degree.
Acute angle, acute angle sorry हा ट्रायंगल काढलेला आहे आपण, ट्रायंगल न काढता आपल्याला अँगल हवा आहे, अँगल विचारलेला आहे म्हणून आता हा जो अँगल दिसतोय हा काटकोन आहे. त्यानंतर अक्यूट अँगल, आता अक्यूट अँगल हा थोडक्यात या पद्धतीनं पाहायला मिळेल. हा अक्यूट म्हणजे लघु कोन आणि म्हणजे हा लेस दॅन नाईन्टी डिग्री, नव्वद पेक्षा कमी, म्हणजे ऑप्शन नंबर ए हे त्याचं correct answer.
लघु. Option number eight.
An obtuse angle, obtuse angle जर पाहिला, विशाल कोन हा न नाईन्टी डिग्रीपेक्षा मोर दॅन असतो, मोठा असतो, त्याचं मेजरमेंट हे या पद्धतीनं असतं.
Option number B.
म्हणजे हा Option number बी हे आहे. कोणता कोन सरळ कोन असतो?
Option number B.
सरळ कोन कोणता असतो? तर सरळ कोन हा वन हंड्रेड नाईन्टी डिग्रीवाला सरळ कोन पाहायला मिळतो, हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर clock hands at three from from which angle? तीन वाजता. आता आपण जर पाहिलं तर बघा एक या ठिकाणी वॉच आपण जनरली दाखवतोय. महत्वाचं म्हणजे बघा हे इथं थ्री आहे, इथं वरती ट्वेल्व असतो, खाली सिक्स असेल आणि इकडे नाईन. तर बरोबर तीन वाजता इक-, इकडे, इकडे काटा असतो. वॉइस बंद करा, माझा मला आवाज परत येतोय. ॲक्युरेट आता यामध्ये नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार झाला, म्हणजे हा काटकोन आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे.
Option number B.
Yes, triangle with all side same, ज्या ट्रायंगलच्या सगळ्या बाजू सारख्या असतात त्यांना आपण त्या ट्रायंगलला आपण म्हणत असतो एक, बघा लक्षात राहू द्यायचं आहे, equilateral option समभुज त्रिकोण.
Option number
त्यानंतर triangle with two equal sides, दोन बाजू सेम असतील तर आयसोसेल्स समद्विभुज.
B.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे triangle with all sides different, सगळ्या वेगळ्या वेगळ्या असतील तर स्कॅलन म्हणतो त्याला आपण, विषमभुज त्रिकोण असं म्हणत असतो. आणि त्यासोबतच बघा आपण पाहिलेलं आहे quadrilateral with all sides with equal and right angles.
Mamma, mamma,
बघा सर्व बाजू समान आणि नव्वद डिग्रीमध्ये असलेला कोन असतो, परंतु या ठिकाणी त्याला आपण बाजू समान आहेत असं म्हटलेलं आहे आणि राईट अँगल्समध्ये असतो, म्हणजे याचा अर्थ तो असतो रोम्बस, हे लक्षात राहू द्यायचं आहे.
हो.
तो समबाहू त्याला आपण चौकोन म्हणत असतो. त्यानंतर हा लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे, अ, या ठिकाणी आपल्याला, अ, हे सांगता येईल, एक मिनिट हा. अ, बघा तर आपण जर पाहिलं तर सर्व बाजू समान, अ, सॉरी या ठिकाणी हा स्क्वेअर असतो, अ, सर्व बाजू समान असलेला आणि नाईन्टी डिग्रीमध्ये असलेला, परंतु नाईन्टी डिग्रीमध्ये नसलेला जो आहे तो रोम्बस असतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. तर हे आपण समजून घ्यायचं आहे. म्हणजे इथं अँगल राईट अँगल असेल, जर सगळे कोन राईट अँगल असतील तर तो स्क्वेअर, आणि सगळे अँगल राईट अँगल नसतील तर तो रोम्बस. अशा पद्धतीनं आपली ही टेस्ट होती. तुम्ही सर्वांनी एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्या की कशा पद्धतीनं हे सॉल्व, सॉल्व आपण केलेले आहेत. तर ही आपण या ठिकाणी टेस्ट तुम्हाला अशा पद्धतीनं सोडवायची होती. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात. Thank you.